विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारी आणि विद्यार्थ्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी लढणारी संघटना म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी संघटना. आज समाज कल्याण अधिकारी व महापालिकेचे आयुक्त रत्नाकर वाघमारे यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी व त्यांच्या मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारी आणि विद्यार्थ्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी लढणारी संघटना म्हणून ओळख असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेने आज समाज कल्याण अधिकारी व महापालिकेचे उपायुक्त रत्नाकर वाघमारे यांना समाज कल्याण मार्फत चालणाऱ्या सुधाकरराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय पळशी तांडा येथील संपावर गेलेल्या प्राध्यापकांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, शैक्षणिक नुकसान थांबवावे, त्वरित हे विद्यालय चालू करावे असे निवेदन गेले आहे. सुधाकरराव नाईक विद्यालयाचे प्राध्यापक काही मागण्यांसाठी संपावर गेले आहेत, म्हणून सदर विद्यालय बंद आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या संदर्भात जवळपास 100 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या निवेदनावर सह्या केल्या आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ह्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचे वृत्त आहे. उपायुक्त रत्नाकर वाघमारे यांनी या संदर्भात अनुकूलता दर्शवली आहे, असे नमस्कार लाईव्हशी बोलताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले.
मुळे विद्यार्थ्यांचं कॉलेज महाविद्यालय चालू होऊन देखील त्यांचे पिरियड किंवा लेक्चरर होत नाहीत. हे मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं एका प्रकारे होत आहे.
शैक्षणिक जे नुकसान होणार आहे विद्यार्थ्यांचं ते नाही झालं पाहिजे. त्याबद्दल आता आपले नांदेड जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिले की जे शैक्षणिक नुकसान झालं विद्यार्थ्यांचं ते आम्ही भरून काढू.
कॉलेज बंद असल्यामुळे आमचा शैक्षणिक नुकसान होत आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.